निवडणूक आयोगासाठी सत्ताधारी पक्ष किंवा विरोधी पक्ष सर्व समान आहेत असं सांगत निवडणूक आयोग निवडणुकीत हिंसाचाराला अजिबात सहन करणार नाही असं केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी स्पष्ट केलं. सामान्य मतदारांना त्यांच्या इच्छेनुसार शांततेत आणि पारदर्शकपणे मतदान करता आलं पाहिजे असं ते म्हणाले. एकत्र येऊन निवडणुकीचा हा उत्सव साजरा करण्याचं आणि मतदान करण्यासाठी बाहेर पडण्याचं आवाहन त्यांनी बिहारच्या मतदारांना केलं. निवडणूक निपक्षपणे आणि पारदर्शी पार पाडण्यासाठी निवडणूक आयोग पूर्णपणे तयार आहे. बिहारमधील या निवडणुका केवळ पारदर्शकतेसाठीच नव्हे तर कार्यक्षमतेसाठी, सहजतेसाठी आणि मतदानाच्या उत्सवासाठी केवळ भारतासाठीच नाही तर जगासाठी देखील एक आदर्श ठेवतील असा विश्वास ज्ञानेश कुमार यांनी व्यक्त केला. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.